समृद्धी महामार्गावर फॉर्च्युनर कारचा भीषण अपघात, एक जण जागीच ठार, दोन जखमी. जालन्यातील निधोना शिवारातील घटना. दिनांक 27 रविवार रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास समृद्धी महामार्ग चॅनल नंबर 370 560 नागपूर कॉरिडॉर निधोना शिवारामध्ये कारचा भीषण अपघात होऊन एक महिला जागीच ठार झाली आहे. घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे, पोलीस अंमलदार खराडे, महामार्ग पोलीस केंद्र जालना व महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सुनील राठोड, मनोज राठोड मवई व लहू जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केले. कार क्रमांक MH 48 P 2085 Fortuner car, या कारचे चालक अमर प्रजापती, त्यांची पत्नी सुनीता अमर प्रजापती व मुलगी पायल, राहणार मुंबई वेस्ट असे हे फॉर्च्युनर कारने संभाजीनगरकडून नागपूरकडे जात असताना चॅनल नंबर 370 560 निधोना शिवार येथे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने सदर कार ही ड्रायव्हर साईड उजव्या बाजूला बॅरिगेटला घासत जाऊन डाव्या साईडला चालणाऱ्या अज्ञात वाहनाला धडकून पलटी झाली. यामध्ये सुनीता अमर प्रजापती यांना गंभीर मार लागून त्या मयत झाल्या आहेत, तर मुलगी पायल ही पण गंभीर जखमी आहे. त्यांना तात्काळ समृद्धी महामार्गावरील QRV व RPV यांच्या मदतीने बाहेर काढून समृद्धीवरील ॲम्ब्युलन्सने तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जालना येथे पाठवण्यात आले आहे. पोलिसांच्या वतीने सदर अपघातग्रस्त वाहन हे हायड्राच्या साहाय्याने बाजूला करून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघाताची माहिती मिळताच प्रभारी अधिकारी रामदास निकम, पोलीस उपनिरीक्षक, महामार्ग सुरक्षा पथक जालना यांनी घटनास्थळी भेट देऊन अपघाताची पाहणी केली.